नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील निर्मल ग्राम साळुंब्रे ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्रदूषण वाचवण्यासाठी या ठिकाणी विसर्जन हौद आणि निर्माल्य दानकुंड तयार करण्यात आलेला आहे. तर या गावचे जे ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत विशाल राक्षे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय तुम्ही गणेश भक्त भाविकांना संदेश देताय? दिवसेंदिवस आपली पवनामाई ही प्रदूषित होत आहे, त्यामुळं ग्रामपंचायतीच्या वतीनं काय आदर्श उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे?
सर्वांना नमस्कार करतो मी मावळवासियांना व सर्वांना मी असं सूचित करतो की आमच्या ग्रामपंचायतीने जे अभियान राबवलं की गणेश विसर्जन हे आम्ही आर्टिफिशियल हाऊसमध्ये त करून, तसेच आम्ही निर्माल्य पण वेगळ्या ठिकाणी कलेक्ट करून ते कुठल्याही प्रकारचं आपल्या पवनामाईमध्ये प्रदूषण आम्ही टाळण्यासाठी हा उपक्रम हातात घेतला आहे. आत्तापर्यंत आपण पवनामाई बचाव, इंद्रायणी माता बचाव म्हणून अनेक उपक्रम पाहतो, पण प्रत्यक्षात आपण त्यावरती काम करण्याचं ग्रामपंचायतीने ठरवलेलं आहे. आणि त्या त्याहून आनंदाची गोष्ट आहे की ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारचे आमच्या गावांनी सहकार्य केले की जसं ग्रामपंचायत म्हणतं त्या पद्धतीने ग्राम ग्रामस्थ आम्हाला रिस्पॉन्स देत आहे. आणि खरोखरच हे हे ह्या सर्व गावांनी नदीकडच्या अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवावा अशी आम्ही ग्राम ग्रामपंचायत साळुंब्राच्या वतीने विनंती करतो.
तर आपल्या प मावळ तालुक्यातील बऱ्याचशा नदीमध्ये ग्रामपंचायतीचं प्र दूषित पाणी सोडण्यात येत आहे. एस टी पी प्लॅन बऱ्याच ग्रामपंचायतीकडनं आहे, अशांना काय सांगाल?
अशांना मी सांगू इच्छितो की आपण ग्रामपंचायतचं समजा आपले कमी बजेट असेल, एस टी पी प्लांटचं नसेल, तर आपण लहान लहान शोषखड्डे तीन प्रकारचे तयार करून त्याचं पाण्याचं रिसायकलिंग जसं आमच्या गावाने केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता की त्या पाण्याचे रिसायकलिंग करून आम्ही शाळेमध्ये एक फळबाग बाग योजना केलेली आहे, त्याची झाडं पण चांगली आलेली आहे. तर त्यांचं बजेट नसेल तर त्यांनी शोषखड्ड्याच्या माध्यमातून ते पाणी नदीच्या अलीकडेच अडवलं पाहिजे.
तर ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुभाष राक्षे आहेत. काय सांगाल नेमकं तुमचा हा जो उपक्रम आहे, इतर ग्रामपंचायतींनी आदर्श घेतला पाहिजे आणि भाविकांनी आपल्या गणेश मूर्ती नदीमध्ये विसर्जित करण्यापेक्षा या विसर्जन हौदामध्ये आणि जे निर्माल्य आहे ते नदीत टाकण्यापेक्षा तुम्ही कुंड केलाय, या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार, मी सुभाष विनायक राक्षे, उपसरपंच साळुंब्रे. तर आम्ही प- सर्वप्रथम निर्माल्य दान कलश हा केला आहे की जे आपले पूजेचे साहित्य आहे ते पूजेचे साहित्य एकत्र करून त्यापासून आपण सेंद्रिय खत निर्माण करणार आहे. आणि ते सेंद्रिय खतं ग्रामपंचायतच्या वतीने जे काही झाड झाडं लागवड झालीत त्या झाडं लागवडांना हे सेंद्रिय खताचा उपयोग करण्यात येणार आहे.
बर. अ, या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन सतीश राक्षे आहेत. काय सांगाल की तुमचं गाव अ, अनेक अ, पुरस्कार प्राप्त आहे, एक आदर्श उपक्रम आहे, याबद्दल?
छान उपक्रम केला आहे ग्रामपंचायतीने आणि ग्रामस्थांनी सुद्धा सरपंच आणि सर्व सदस्यांचा अ, सूचनेचं पालन करून, सहकार्य करून अ, हौदामध्ये गणपतीचे विसर्जन केले. त्याचप्रमाणे निर्माल्य कलशामध्ये दान केले आणि अ, हा कलश यानंतरनं ग्रामपंचायत असं अ, सांगितले सरपंचांनी की हा मंदिराजवळ हा लावला जाईल आणि वर्षभर जे धार्मिक कार्यक्रम होतात त्याचं जे काही निर्माल्य मंदिरामध्ये येत असतं ते इतरत्र कुठं न जाता त्याचा कलशामध्ये अ, एकत्र करून सेंद्रिय खतासाठी वापर करणार कर- केला जाणार आहे.
तर अ, ग्रामस्थ आहेत की एकेकाळी ओंजळीनं पाणी पिणारे शेतकरी आहेत, पण आज पवनामाईची परिस्थिती बघितलं, काय झालंय आज पवनामाईची परिस्थिती कशी आहे आणि तुमच्या लहानपणी तुम्ही इथलं पाणी पित होतात, आज कसं झालंय, काय सांगा?
आम्ही गावच्या कोणत्याही वाड्यावर उन्हाळ्यात पाणी पितो. आता नदीत पाणी प्यायला नको वाटते, त्यामुळे ते दुःख होते थोडं.
अ, ही लहान मुलं आहेत, अ, लहान मुलाच्या हस्ते हा जो अ, विसर्जन हौद आहे यामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जन होतंय. तर जे निर्माल्य जे आहे ते निर्माल्य कलशामध्ये टाकलं जातंय. या इतर ग्रामपंचायतींना एक आदर्श निर्माण करून देण्याचं काम अ, निर्मल ग्राम साळुंब्रेच्या वतीनं होत आहे. तर मा- मावळ तालुक्यातील तसेच अ, महाराष्ट्रातील गणेश भक्तांनी जे आपलं अ, निर्माल्य अ, निर्माल्य आहे, त्यानंतर गणेश मूर्ती आहे, हे न नदीमध्ये, धरणामध्ये, विहिरीमध्ये विसर्जन करण्यापेक्षा ते जे विसर्जन आपण जर अ, कृत्रिम हौदामध्ये केलं किंवा मूर्ती दान केलं तर प्रदूषण होण्यापासून वाचणार आहे. तर लहान मुलं जी आहेत ही हौदाच्या बाजूला अ, उभा आहेत आणि त्या त्यांच्या वतीनं या ठिकाणी गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जात आहे आणि यामध्ये कुठला धोका पण नाही आहे. नाही तर लहान मुलं नदीमध्ये मूर्ती विसर्जन करताना अनुचित घटना घडण्याचे प्रकार असतात. आता ह्या मूर्तीचं विसर्जन करून ही मूर्ती अ, दान करण्यात आलेली आहे. त्यामुळं न- पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे हा रोखण्याचा संदेश या ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.